नमस्कार शेतकरी मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कारण आज आपण बघणार आहोत की आपल्याला दूध व्यवसाय चांगली जर उभारी घ्यायची असेल, दूध व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर सकाळी गोठ्यात आल्याच्या नंतर काय महत्त्वाच्या गोष्टी करायच्यात हे आज आपण बघणार आहोत की एक आपण आपल्या व्यवसायाला एक चांगलं उंचीवरती घेऊन जाण्याचं काम आपण पहाटेच्या वेळीच करू शकतो. कारण सकाळी आल्याच्या नंतर सर्व गोष्टी आपल्याला गोठ्यामध्ये पाहायला भेटतील की जनावर आपले माझावर आहेत की नाही आहेत, आपलं जनावर चांगलं व्यवस्थित रवंथ करतं आहे की नाही आहे, आपल्या जनावरांची रवंथ करण्याची क्षमता चांगली आहे की काय जनावर एकदम वीक झालेला आहे, या प्रकारच्या पूर्ण गोष्टी आपल्याला पहाटेच्या वेळी गोठ्यामध्ये आल्याच्या नंतर कळतात. त्यामुळं गोठा व्यवस्थापनामध्ये सकाळची वेळ खूप महत्त्वाची, कारण सकाळच्या वेळी पूर्ण गोष्टी आपल्याला गोठ्यामध्ये हँडल करता येऊ शकतात. त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांना एवढं सांगणं आहे की पहाटे आल्याच्या नंतर आपण सुरुवातीला, आता आपली सर्व जनावर हे बघू शकता, थोडा अंधार असल्यामुळे दिसत नाही आहे. पहाटेच्या वेळी आपण गोठ्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीला चेक करायचे की आपलं कोणतं जनावर माझावरती आलं आहे. आपण सुरुवातीला आल्याच्या नंतर जनावर उठण्याचा प्रयत्न करतात, पण आपण काय करायचे की त्यांना थोडं म्हणजे एवढं असं परेशान नाही करायचं, थोडं पाठीमागे जाऊन त्यांना आल्याच्या नंतर एक फेरफटका मारायचा आणि चेक करायचं की आपलं कोणतं जनावर माझावरती आलेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि या सर्व गोष्टी आपल्याला सकाळच्या वेळी कळून जातात. आणि ही माझावर आलेली जनावरे आपण एक तर सायंकाळी भरू शकतो आणि जर HF गाई वगैरे असेल तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी भरू शकतो. या गोष्टी गोठ्याला कुठेतरी एक चांगलं वळण देतात सकाळच्या एक चांगल्या वेळी. आणि दुसरी गोष्ट झाली की आल्याच्या नंतर चेक करायचे की कोणतं जनावर चांगलं रवंथ करते किंवा कोणतं जनावर बिमार वगैरे आहे, या सर्व गोष्टी आता बघू शकता. ही म्हैस एकदम चांगल्या प्रकारे रवंथ करते, ही म्हैस आणि गाय बघू शकता तुम्ही. आता या गोष्टी गोठ्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत, कारण रवंथ जर बंद असेल आपल्या जनावरांचा तर आपल्या दुधाचं उत्पादन 100% घटू शकतं. त्यामुळं रवंथ चालू ठेवणं जनावरांना खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी कुठेतरी शेतकरी मित्रांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की रवंथ बंद नाही व्हायला पाहिजे आपल्या जनावरांचा रवंथ कंटिन्यू चालू असला पाहिजे. आणि आल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं की कोणतं जनावर परेशान तर नाही आहे किंवा खायला वगैरे म्हणजे थोडं असं परेशान नाही आहे किंवा उठतंय बसतंय अशा प्रकारचं काही करतंय किंवा एखादं व्यायला झालेलं जनावर गोठ्यामध्ये परेशान होत असतं, तर अशा जनावरांना पण काळजी आपण सकाळी आल्याच्या नंतर घेऊ शकतो, त्यांना बाजूला करू शकतो. या सर्व गोष्टी आपल्या दूध व्यवसायात खूप महत्त्वाच्या आहेत, कारण आपण जे सकाळी सकाळी जे लवकर नियोजन करणार आहोत त्या नियोजनावरती आपल्या दिवसभराचं पूर्ण शेड्यूल ठरलेलं असतं. आपला गोठा त्या सिच्युएशननुसार चालत असतो, कारण जेवढं आपण सकाळी लवकर चारा किंवा वैरण देऊ जनावरांना TMR पद्धतीने पूर्ण वाळला हिरवा आणि मिनरल मिक्सचर सकाळी होईल तेवढं म्हणजे लवकर दिल्याच्या नंतर आपण एक 9पर्यंत आपल्या जनावरांना वैरण वगैरे टाकून घेतली पाहिजे, कारण जे आपल्या जनावरांना जास्त टाईम भेटणार आहे रवंथ वगैरे करण्यासाठी दिवसभरासाठी, त्यामध्ये कुठेतरी आपल्या दुधाचं उत्पादन 100% वाढू शकतं, ही खात्रीशीर गोष्ट आहे. आणि जेवढा आपला वेळ दिवस म्हणजे त्यांना वैरण टाकायला जास्त लागेल, आपण 9ला 10ला वैरण टाकणार तर त्यांना खायला वगैरे उशीर होणार, पाणी वगैरे द्यायला उशीर होणार. त्यासाठी होईल तेवढं सकाळची पहाटेची कामं लवकर केली तर आपला 100% दूध व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो. कारण हे गोठ्यावरती मी एक 4 वर्ष आल्याच्या नंतर म्हणजे जवळपास आता 20पासून गोठा मी हँडल करतो स्वतः. सकाळी 4:30ला आल्याच्या नंतर गोठ्यावरती या पूर्ण गोष्टी मॅनेज करणं, माझाची लक्षणे असो, जनावरांचा रवंथ असो किंवा जनावर बिमार असो किंवा जनावर व्यायला झालेले असो, या पूर्ण गोष्टीचं नियोजन गोठ्यावरती आल्याच्या नंतर करणं खूप गरजेचं आहे. आपण लवकर आल्याच्या नंतर आता थंडीचा दिवस असल्यामुळं आपण यांना थोडं उशिरा धुतो आहे, कारण गारवा असल्यामुळं त्यामुळे त्यांना उशिरा धुतो आहे. जनावरांना शेडमध्ये असं गरम वातावरण असणं खूप गरजेचं आहे, यामुळं पण आपल्या दुधावर खूप चांगल्या प्रकारे परिणाम होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांना एवढं सांगणं आहे की आपल्याला जर गोठा व्यवस्थापन सक्सेस करायचं असेल किंवा नवीन तरुणांनी जर गोठा वगैरे टाकत असेल आपण, तर सकाळच्या वरी गोठ्यामध्ये फेरफटका लवकर मारणं खूप गरजेचं आहे, हे मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण यावरतीच आपल्या दिवसाचं नियोजन चालू राहतं किंवा दिवसाचं शेड्यूल आपण ठरवू शकतो. तर आपण आता एक थोडं एक बघू शकतो की सकाळी आल्याच्या नंतर मास चेक करणं, जनावराचा रवंथ चेक करणं बघू शकतो. आता ही म्हैस चांगल्या प्रकारे रवंथ करत आहे, बघू शकता. ही दुधाची चांगल्या सकाळी 6 लिटर आणि संध्याकाळी 6 लिटरची म्हैस आहे आणि दुधाला एवढी जबरदस्त आहे की आता ही ब्रिडिंगसाठी आपण वापरणार. जर ही म्हैस माझ्यावरती आली सकाळी तर आपण हिला सायंकाळी एक चांगल्या बुलचं सिमेंट भरू शकतो आणि यावरती आपण चांगल्या सिमेंटच्या कांड्या गोठ्यावरती अवेलेबल करून ठेवू शकतो. या गोष्टी कुठंतरी खूप महत्त्वाच्या आहेत. आपला मांस चुकणार नाही, जनावर 100% गाभण राहणार. एक आपण उशिरा आलं आणि दुपारी जर मांस बघितला तर आपण दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सायंकाळी भरू, त्यामुळं मांस टिकणार नाही. त्यासाठी प्रॉपर खूप वेळेचं महत्त्व खूप गोट्यामध्ये महत्त्वाचं आहे की मांस कधी आला आहे आणि मांस जनावरांचा किती वेळ आहे, या पूर्ण गोष्टी गोठ्यामध्ये कुठेतरी आपला गोठा सक्सेस करून जातात या छोट्या छोट्या गोष्टी. त्यासाठी शेतकरी मित्रांनी या 4-5 गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना ज्यांना नवीन दूध व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.